वारकऱ्यांना जे दिंडे आहेत त्यांना वीस हजार रुपये असा निधी एकनाथ शिंदेने दिला होता. मात्र यावेळेस या सरकारला विसर पडलाय वारकऱ्यांचा, या दिंड्यांचा असं म्हणलं जातं. या वारकऱ्यांकडून कुठं तुम्ही लाडक्या बहिणी
ए, आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही. तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहित नसतं, काही नसतं, बस काही बडबडत असतो.
दादा कुठं दिला निधी?
एक मिनिट थांब ना. अजून पालख्या अजून सुरूच झाल्या नाहीत, त्यांची यादी काढली, सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. तुला काही माहिती नसतं.
दादा, त्यांचं म्हणणं आहे वारकऱ्यांचं.
एक मिनिट, मी त्यांना जबाबदारीनं सांगतो, राज्याच्या प्रमुखांनी या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. निधीची उपलब्धता वित्त विभागाने केलेली आहे. कुणालाही त्यामध्ये अं, दुर्लक्षित केलं जाणार नाही.
दिलं जाणार नाही.
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना दादा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना नोटीस नोटीस दिली जात आहे
दादा,
हा, मला दाखव नोटीस, मला नोटीस दाखव.
शेतकऱ्यांना.
कुठल्या शेतकऱ्यांनी दिली, मला बघू दे तरी. ना तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्या शेतकऱ्यांना नोटीस दिलेली असेल तर मला दाखव. आता साडेसातच्या पुढे जर शेतकरी असेल, दहा हॉर्सपॉवर, पंधरा हॉर्सपॉवर, साडेबारा हॉर्सपॉवर, वीस, पंचवीस, तीस, पन्नास असे वेगळे, तर त्यांना दिली असेल तर अ, त्यांना माफी दिली नाही. माफी दिली तीन पाच गरीब शेतकरी, अल्प, अत्यल्प आणि लहान शेतकरी, साडेसात पर्यंत इलेक्ट्रिक पंप वापरणार आहे, यांना आपण सवलत दिली. धन्यवाद.